जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेचा उल्हासनगर महानगरपालिकेवर धडक मोर्चा. महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेचे राजसाहेब ठाकरे तसेच संदीप देशपांडे यांच्या आदेशानुसार आणि उल्हासनगर महानगरपालिका युनिटचे अध्यक्ष दिलीप सखाराम थोरात, उपाध्यक्ष हरिचंद्र अलाट यांच्या माध्यमातून उल्हासनगर महानगरपालिकेतील अधिकारी व कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्याबाबत दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिका गेटवर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
उल्हासनगरच्या कडे पठारावर राजा शिवछत्रपतींनी स्वराज्याचा हुंकार दिला. ती उल्हासनगरची पवित्र भूमी आणि त्या पवित्र भूमीमध्ये अशा प्रकारचा अन्याय अत्याचार होतो आहे. क्रांती रुकती नहीं, क्रांती झुकती नहीं, क्रांती दुश्मनों के आगे गर्दन कभी झुकाती नहीं. आणि म्हणून मी या ठिकाणी थोरात साहेबांचं अभिनंदन करतो की अन्यायाविरुद्ध बंड तुम्ही केलेलं आहे आणि हे बंड शेवटपर्यंत चालू राहिलं पाहिजे.
यावेळी कार्यालय प्रमुख किशोर चव्हाण तसेच शालिग्राम सोनवणे, रमेश वाघेला, हर्षद पठाडे, अनिल देवकर, नरेश चंडालिया, निलेश मगरे, श्रावण शेरे, भाऊसाहेब निकाळजे, संतोष उबाळे, भीमा कांबळे, पुंडलिक तरे, गोविंद देवकर, संतोष अवसरमल, अश्विन गोहिल, ज्योती पवार, निशा अल्हाट आणि कर्मचारी यांनी मनपा गेटवर मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. आपल्या सोबत आहेत उपाध्यक्ष हरी अल्हाट, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
आज उल्हासनगर महानगरपालिका या ठिकाणी या ज्या मोर्चाचं आयोजन के करण्यात आलेलं आहे, तर या आपल्या ज्या कर्मचारी आहेत त्यांच्या ज्या अठरा मागण्या आहेत, अठरा मागण्यापैकी मी तुम्हाला ह्या अठरा मागण्या तुमच्या समोर मांडत आहे आणि प्रत्येकाने या कोणकोणत्या मागण्या आहेत त्यांनी आपल्या ह्या मागण्या समजून घ्याव्यात. पहिली मागणी आहे, सातव्या आयोगाची फरकाची रक्कम दोन टप्प्यात देण्यात यावी. आज आपण पाहिलं की सातवं वेतन लागू झाला अनेक वर्ष झाले, परंतु आजही ते दोन अडीच तीन हजार रुपयामध्ये आम्हाला चॉकलेट दिल्यासारखे या महानगरपालिकेने आम्हा लोकांना पगारामध्ये लावून दिले. आणि पेन्शनरची ती अवस्था अशी आहे की पेन्शनर हा रिटायर होतो अठ्ठावन्न किंवा साठ वर्षामध्ये आणि तो होतो सत्तर वर्षाचा, त्यांना सुद्धा त्यांनी दोन हजार रुपये लागून दिलेले आहेत. आता महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी यांना कळायला पाहिजे की त्या वृद्ध ज्येष्ठ नागरिकांचं आयुष्य किती असेल, मग त्यांना कमसे कम दोन टप्प्यात तरी द्या. तर पहिली ही मोठी मागणी आहे की पेन्शनर त्यांना दोन टप्प्यात किंवा एक रकमीच देण्यात यावी.
सफाई कामगार राहत असलेल्या वाल्मिकी वसाहत उल्हासनगर कॅम्प नंबर पाच येथील घरे त्यांना मालकी हक्काचे मिळावेत अशी मागणी दोन हजार बारा पासून मी या महापालिकेमध्ये करत आहे आणि अनेक वेळा मागणी करून सुद्धा आयुक्त साहेबांनी दखल घेतली होती मागील वर्षी आणि जमीर लेंगरेकर साहेब यांना बोलवून पाठवलं आणि ते आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांना आदेश दिला की हे मालकी हक्काचे घर यांना देण्यात यावे, परंतु तेही सुद्धा आम्हाला अधिकाऱ्यांनी चॉकलेट दिलं. जमीर लेंगरेकर साहेबांना त्यांनी आदेश दिल्याच्या नंतर पण त्यांनी काय पुढे ते कामकाज पूर्ण केलेलं नाही आणि त्याच्यामध्ये मालमत्ता विभागातील कर्मचारी आणि अधिकारी पूर्णपणे हलगर्जीपणा करत आहे. त्यांच्या त्या याद्याच गायब होतात, फायली गायब होतात तिथून. आज कर्मचाऱ्यांचा जो ज्येष्ठ यादी आहे ती कर्मचाऱ्यांची तिथे राहत असलेल्या त्या कर्मचाऱ्यांचे नावच गायब आहेत. म्हणजे हा कुठंतरी सावळा गोंधळ या ठिकाणी घडत आहे. ज्या मालकी हक्काच्या घराची मागणी करत असलेल्या लोकांचे आठ साडेआठ हजार रुपये त्यांच्या पगारातून कपात केले असतानाही ठेकेदारांना त्यांना ज्या दिवसापासून ते घरं बांधण्यात आलेले त्याच्यावरती एक रुपयाही खर्च केलेला नाही. आज आपण पाहिलं की साडेआठ हजार रुपयाच्या हिशोबाने वर्षाचे जर त्यांचे लाखभर रुपये होत असतील तर आज त्यांना सात आठ वर्ष झाले त्या घरामध्ये त्यांचं भाडं कपात होत आहे, त्यांचे लाखो रुपये खर्च झालेले आहेत. का तेवढ्या पैशामध्ये त्यांना मालकी हक्काचं घर बाहेर मिळालं असतं, परंतु या महानगरपालिकेच्या आशेवरती त्यांनी पूर्ण आयुष्य पणाला लावून तो पैसा इथे भरलेला आहे आणि महानगरपालिका प्रशासन झोपेत आहे. तर मी प्रशासनाला एक जागरूक करण्यासाठी हा मोर्चा इथे आयोजित केलेला आहे आणि जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही असेच आंदोलन असेच आंदोलन हे होत राहणार. हा आंदोलन छोटा आहे पण एक दिवस असं येईल ना की इथे आमरण उपोषणाची तयारी होईल आणि आम्ही हटणार नाहीत. तर याबाबत आमचे संबंधित अधिकारी आयुक्त साहेब आणि संबंधित अधिकारी मालमत्ता विभाग जमीर लेंगरेकर साहेब यांनी लवकरच या त्यांच्या त्या कामगारांची दखल घेऊन त्यांना ते घर मालकी हक्काचे देण्यात यावे.
आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेचे उल्हासनगर युनिट अध्यक्ष दिलीप थोरात. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेच्या या संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आंदोलन सुरू केलं होतं. माननीय राज्याचे अध्यक्ष संदीपजी देशपांडे, माननीय आमचे कल्याणचे ग्रामीणचे आमदार मनसे नेते राजूदादा पाटील आणि जिल्हा पालघर जिल्ह्याचे मनसे नेते अविनाशजी जाधव साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये कामगारांचे जे प्रश्न होते ते सकारात्मक चर्चा होऊन ते मार्गी लागण्याचे संकेत माननीय अतिरिक्त आयुक्तांनी दिले. यानंतर देखील सात दिवसानंतर या बऱ्याचशा काही विषयावर चर्चा होईल आणि ते देखील माननीय आयुक्तांच्या कार्यालयामध्ये सोडवले जातील असे संकेत माननीय अतिरिक्त आयुक्तांनी दिले आहे. त्यामुळे आजचं आमचं हे आंदोलन आम्ही आज थांबवलेलं आहे.
प्रतिनिधी विशाल खरात, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.